कोणी एकच याचा विकास दोन्ही करणार नाही.
हा.
अजितदादा.
आम्ही बोलू शकत नाही.
नाही एकत्र आमचं मत पवार साहेबांना.
बारामती विधानसभा रणसंग्राम. आज आपण बारामती तालुक्यातील धुमाळवाडी ग्रामपंचायत येथे आलो आहे, आबाजीनगर येथे. बारामती तालुक्यातील धुमाळवाडी या ठिकाणी ग्रामस्थांचा काय कौल आहे किंवा काय जनसामान्यांच्या मनामध्ये कोण होणार आमदार, यामध्ये आपण विचारत आहोत. व बारामतीमध्ये युगेंद्र पवार आणि अजित पवार असे दोन उमेदवार आहेत. तुमचं मत कोणाला?
आम्ही बोलू शकत नाही.
अजितदादा.
का बाबा?
कारण अजितदादांनी गावाचा विकास बी केलाय, कंपन्या, रस्ते, लाईटची सोय सुधारणा केली दादांनी. आणि आजकालच्या पिढीला युवा नेता म्हणजे तडफदारच पाहिजे, त्यासाठी दादांची निवड करायची असं माझी इच्छा आहे.
मत सांगायचं नसतं कोणाला.
आपण
कोणी एकच याचा विकास दोन्ही करणार नाही.
हा, तुमचं काय मत आहे? दोन्ही पवार एकच आहेत.
नाही एकत्र आमचं मत पवार साहेबांना.
तुमचं? ठीक आहे.